काय करायचं, अनुजा आमची पडली बघा आज. बघा इथं अनुजाला ही लावलंय बघा, हळद दिसली का बघा, इथं एक इथं एक, बघा इथं त्या पायरीवर पडली. तुम्हाला सांगतो काय करायचं, आबा जवळ होता पर वाचली नाही अनुजा. पळतली पडली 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 म्हणून कट्ट्यावर उडी टाकत आली का नाही बाई? कुठं पडली तो? कुठं पडली? तुला लागलं कुठं? हा कुठं पडली तू? पडली कुठं? तिथं पडली वे. बघा हळद लावली आहे बघा ह्याच्या केसाला, बघा इथं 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 खर्चटलंय जाम, काळ झाडवण पडलंय नुसतं अनुज. अनुराधा आजारी आहे बघा. बघा काय करायचं, न्यायचंय तिला दवाखान्यात. बघा तिकडे गेली. ये बाई ये ये दवाखान्यात नेतो, ये ये. झोपली होती, ताप आलाय तिला, आता आंघोळ घालून करायची आहे तिला दवाखान्यात न्यायचं. कालच्यान तुम्हाला सांगतो ताप आलाय मायदाळा. काल मी तिकडं बारामतीला गेल्यामुळं तिथं दवाखान्यात डाक गावात नेली डॉक्टरनं, बरं डॉक्टर बी नव्हतं तर डॉक्टरनं औषध सांगितलेलं तेवढं हे केलं, पण त्या औषधानं काय फरक पडणार, तासभर तेवढाच हे करतो या झालं पुन्हा अजून. मग आता न्यायचे तिला आज दवाखान्यात चांगल्या जरा.
या जेवायला.
गडी बसला आमचा जेवायला, गडी बिन पडला काल गाडीवर, तुम्हाला सांगतो. नवरा बायको दोन्ही बिन गोडी बिन होती ती सोबत, गोडी अनु हसते बघ कशी. तुम्हाला सांगतो तळ्यावर चढली का दोन्ही दोन्ही आपटली, बदा गाडी आपटली. मला फोन करून सांगितली गाडीचा आरसा बिरसा सगळा फुटलाय. तुम्हाला मी दावतो गाडीचा आरसा फुटलेला. हे असं आहे. आणि तुम्ही म्हणताय कुठे लावत नाही फिरायला, आणि ही ही फिरायची हे मापाई नाही देव. हे फिरायला का तुम्हाला सांगलं का पडती ही कच्च्या रानाने फिरती ती, पडती म्हणजे मला शेतीत नाही किती ही पडती ती. गडी कसा बसलाय चापून आता खायला निवांत. रिअल कंडिशन तुम्हाला लावतो बघा गाडीचा आरसा बघितला हाय का आरसा याला? बरे का याला कसा आरसा आहे तसा, याला कुठं हाय का आरसा? हाय का बघा हे. आरसा फुटलाय, खालचा अजून बरंच वाकडं तिकडं झालंय, बरंच ते खालची खोपडी इकडे झाली आहे. लई कंडिशन अवघड झालं या गाडीला. गाडी आवरली नाही चढायला हो.
गाडी ब्रेक दाबला सगळं दाबलं तर घसरत चालली खाली.
अरे दोन्ही ब्रेक दाबायचे असतात चढाला. उठकी बसले निवांत, शाळेला दप्तर घेऊन बसले बघा. आता यांना शाळेत सोडायचे, कुठे तर आजारी आहे बाप, काय जात नाही.
आता गुड्डीला दवाखान्यात न्यायच्या, उद्या तर सवास न्यायच्या, महत्वाचं म्हणजे उद्या सवास न्यायच्या. गुड्डी जर आजारी पडली आहे, बाजू नको पाहिजे औषधासारखं, बाजू नको औषध
हा? सकाळी नाही पाजलं.
नाही का? ताप आलाय का तिला?
ताप आला.
डॉक्टरला जावं असतं की ताप नाही होते म्हणले असतं.
तापास फक्त औषध बाकी पाच
अँटीबायोटिक पाजू नको,
हा
मिक्सिंगचं ह्याच्यात असतं ना.
मिक्सिंग पाणी फक्त तापास पाच औषध वाटले बाजार पास
पाच दे दोन.
डॉक्टर दावा हे राह ना म्हणलं नाही कशाला पसते.
ती बाटल्या घेऊन जावा दवाखान्यात, हे औषध पाजले ती पाजल्या का राहतंय का पुन्हा येते दवाखान्यात.
हां जुलाब जुलाब पेन लागली आहे बघा सकाळ जर तिला पेकाळल्या झाली या.
चला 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 आंघोळ करा.
उठ तिला आंघोळ घाल, जाऊ आपण.
पाणी पिऊ नको.
चांगलं लय पाणी पिऊ नको, चांगल्या दवाखान्यात नेऊ. सोडतो की तुम्हाला, सोडून येऊनच देतो बाई तुम्हाला सोडाई शाळेला. तुम्हाला शाळेला सोडल्याशिवाय जातो का? नाही जावा चालत. कशाची भीती आहे? अगं आम्ही बारकं बारकं होतो, टनाना पळत जायचो. कुत्री आली तर कुत्री का कशी का दगाड घेऊन हाणल्या कुत्री? कशाही कुत्री पिसाय अगं घरात ताय तर लई बेकारी आहे. कुत्रं दिसलं म्हणलं का उड्या गाड्यावर टाकून आपापच पडणार.
चल इकडं आणू चल.
आणि मला वाटतं काल ही बेहऱ्यामुळे जाग्यावर चढाव गाडी थांबवली या आणि गाडी आवरली नाही, गाडीचा माग बस या गुड्डी, त्यामुळे गाडी गाड्याला गाडीचा आवड नाही. दोन ब्रेक सगळं दाबायचं तर पाय पुसलं नसतेल. घसरत घसरत आली आणि नेमकं तळ्यावर नवीन पिचिंग केलेलं आहे, ती पिचिंगवर पडण्यापेक्षा आपण म्हणला ही इकडं पडले म्हणून त्याला पण लागलंय पायाला. काय करायचं, रात्री ठणक्याची गोळी गिळी जरा वसारली सुज. असली कंडिशन आहे दोस्तांनो, काय सांगायचं या. माणसाच्या मनात कसं आहे, भीती नसली पाहिजे. मी आजारी पडत नाही असे म्हटले, कधी आजारी पडत नाही असं म्हणलं तरच आजारी माणूस पडत नाही. नाही आता मला असं होतंय, मला तसं होतंय म्हणलं का नेमकं तसं होतंय. आणि आमचा गडी म्हणजे तुम्हाला सांगतो, गडी गोटबीन चालला पहिल्यांदा तोटात ना, नीट बस पडशील मागच्या मागं मागं बाय जरी बसलेली असली तर तिला म्हणणार नीट बस नाही तर मागच्या मागं पडशील. हे पहिला शब्द. घर सोडताना नेहमी चांगलं बोलायचं असतं. हे गाड्या तोंडात काय सारखं पडशील मोडतंय. वादळ जर सुटलं तर आता लाईट जाते बघा, आणि ती लाईट जाणारच, घोटाळा होणारच लाईटीचा. असली कंडिशन आहे. बापू कसा कान देऊन आला ते निवांत. बापू तू होता का गाडीवर नव्हता पडला तवा? तू होता का बाप? बापू होता का? मग कसा म्हणतोय तिथलं बघत नाही काय लागा खोटा बोलतोय लागा रिटर्न बोलतोय.
इथलं बघत होतं.
आ असली कंडिशन आहे दोस्तानो. झाड आपली कशी दिसते लाईनी बघा, पाठीमागं दिसते का? आता काय नाही बरं, अजून एक चार वर्षानंतर इथं मस्त वाटणार. अजून लय काय काय लाल माती ही पोरांना इथं खेळायला ग्राउंड करायचं म्हणून तर जवळजवळ दहा गुंठ मी इथं रान पडाक ठेवलं व्यवस्थित पुढं, खास मस्तपैकी ग्राउंड करायचा लाल मातीचं. ही लेकरांना ही खेळायला मनसोक्त आलं पाहिजे लेकरासनी. आपल्याला खेळू वाटलं तर आपण पण लाल माती ही पाहिजे ना, म्हणून हे असं आपलं जनावर सेपरेट आणि झाडाकडे लाल माती टाकायची, म्हणजे आपलं मस्तपैकी खेळायला उन्हाळ्यात हे फफड होत नाही लाल माती असल्यावर. काल गेलतो बारामतीला, मामाचा पोरगा आहे तिकडं शिकायला, त्यामुळे तिकडे गेल्यामुळं काल दिवसभर गे दिवसच गेला तिकडं. मग शाळा म्हणलं पोरगी ह्याचा गावात डॉक्टर येतंय, ते डॉक्टर पण कोणाची लग्न होती म्हणून गेलं निघून. औषध फोनवरनं सांगितले, त्या औषधाने फरक पडेना. चांगले भारीतले डॉक्टरकडे न्यायला लागते. M B B S B H M S डॉक्टराचा शक्यता लवकर फरक पडत नाही. M B B S doctor असला ना मग ती अनुभव असते, तर शिक्षण जास्त झाल्यामुळे त्यांना सगळं कळतं ना काय, त्यामुळे एका झटक्यात त्यांच्याकडे नेट होते पेशंट. आता गुड्डीला चांगल्या डॉक्टरकडे न्यायला लागते, मग तेव्हा बघा ते फरक पडेल. आणि आता लाईनच लागते तुम्हाला सांगतो, एक आजारी पडलं का शंभर टक्के लाईन लागते.
पावसाळा लागला की दूषित पाणी होतं आणि दूषित पाण्यामुळे आजारी पडतो.
हम्म तो लेक्चर द्यायला तेवढा हाया, तो काय करत जा लेक्चर दे शाळेवर जाऊन आपला मस्तपैकी. पोरानो जाताय चालत का येऊ सोडाय मग? चालत जाताय का? चालत जाताय बरोबर. शाने दिल्या जावा ना, जावा जावा शाना नाही हा शाना येईल तुम्ही जावा. ते आलं बघा पळत कसं चण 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 पळतंय. ह्याला पंजान आणलं बघा त्या दिवशी साडेसहा बाराचं पंजान आणलंय बघा त्याला, चान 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 पळतंय याचं. लय नटलंय ते पंजान आणलं, जलामल्यापासून त्याला पंजान नव्हतं बघा. काय मोना बसले वे हाय की त्यांना पंजान. तुझं पंजान कुठं आहे? तुझं पंजान कुठं आहे? बापूला नसतंय पंजान, बापूला पंजान आणा म्हणते बघा. बघा तुझं पंजान कुठं आहे? आणू ना बघा खाली बघतोय बघा. वाचतंय डबल गोंगराचं मोठं पंजान आणलंय हो. आता लय दिवस नाही म्हणल्यानंतर सुरुवातीलाच घेतलंय म्हणल्यानंतर मग जाय ना गेलं साडेसहा हजार रुपये गेलं, साडेसहा नाही सहा हजार रुपये, सहा हजार रुपये गेलं. औ साडेसहा बारा वर आहे थोडं, त्यामुळं आपलं मस्तपैकी तिचं चालू झालं बघा. आता वांग खान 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 वाजते पळते जाऊ, पळालं का वाजते का घुंगराचा आवाज? तर दोस्तानो चला आता मी फिर सोडून येतो पोरांना शाळेत, भेटू आता पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत बाय बाय.